आता मी बाबाची भाजी फेकून देणार आहे हा?
खुशी तिच्या बाबांची किती काळजी घेते बघा.
आता बाबाची भाजी फ्रीज मधली मी फेकून देणार आहे.
बाबाला भाजी आणली पार्सल, तर मी बोललो फेकून देते, तर किती राग येतोय बघा खुशीला.
तू खाली गेली ना खेळायला तर मी फेकून देणार आहे. ओके, कधी जाणार आहे तू खाली? अगं बाबाची भाजी फ्रीज मध्ये ठेवली, पण खुशी खाली गेल्यावरती मी ती फेकून देणार आहे. आता तुझी भाजी मी फेकून देणार आहे. तू खाली गेली ना खेळायला, मग मी ती भाजी फेकून देणार आहे बाबाची. आ देऊ ना? बर ठीक आहे. तू कधी जाणार आहे खाली? इकडे बघ, भाजी फेकून देऊ ना बाबाची? बाबाला जेवायला पण नाही देणार मी आज संध्याकाळी. देऊ का नको?
जेवाय द्यायची नाही म्हणते. आम्ही गेलो असतो तर बरं झालं असतं आमच्या घरी. जावा का?
बाबा खुशी, तू खेळायला कधी जाणार आहे?
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघा.
जा ना मग, मला भाजी फेकून द्यायची.